सन्माननीय श्री संजय भाऊजी खंडागळे, टायगर ग्रुप अध्यक्ष मुंबई व त्यांचे सहकारी संतोष भाऊ पवार, रोमियो भाऊ राठोड यांचे या मंचावरती आपण स्वागत करतोय. नाही, मी मान्यवरांना फक्त व्यासपीठावरती आमंत्रित केलंय, आपण स्थानापन्न व्हायचंय. पुढील सत्कार मूर्ती सन्माननीय सौ सना मलिकजी यांनी आपला सत्कार स्वीकारायचा. मी विनंती करेन प्राचीजी मोकळ यांना आपण पुढील सत्कार करायचा आहे. सन्माननीय सौ सना मलिक, सन्माननीय आमदार.
किती जणांचं नाव घेतात?
सन्माननीय श्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री आणि सध्याचे आमदार यांना विनंती करतो, आपण पुढील सत्कार स्वीकारायचा आहे. मी या ठिकाणी साहेबांना विनंती करेन. सन्माननीय
सांग आता याला यालाच पाठव, नाही तर पहिला फोन कर, तर मरण गेला पाहिजे.
लोक घराला घराला जाऊनच.
सन्माननीय श्री सूरजजी चव्हाण साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांना विनंती करीन आपण.
अरे, रंजनाला सांग तिथं.
घेतला, अनाऊन्स केलं मी. सन्माननीय सना मलिक मॅडम यांचा आपण पुढील सत्कार करतायत.
माईकवर जावं.
प्राचीजी यांना विनंती करतो.
अर्धे लोक उठून जायला असे.
सन्माननीय सिद्धार्थ मोकळ साहेब या ठिकाणी सत्कार करतायत. लोकप्रिय आमदार सना मलिकजी.
फोन
त्यानंतर सन्माननीय श्री सूरजजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो.
फोन करतो.
सन्माननीय सिद्धार्थ मुकुलजी यांना विनंती करतो आपण मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करायचा. पुष्पगुच्छ, शाल आणि सन्मान चिन्ह हे सत्काराचं स्वरूप अतिशय सुरेख असं हे सन्मान चिन्ह, सत्यमेव जयतेच हे प्रतीक स्तंभ या ठिकाणी हा. त्याप्रमाणे पुढील मान्यवर सन्माननीय श्री परमजीतजी सिंग, राष्ट्रीय सचिव यांचे या ठिकाणी सत्कार करावा सिद्धार्थ मुकुल साहेब यांना विनंती करतो. पुढील सत्कार मूर्ती. त्यानंतर श्री परमजीतजी सिंग, राष्ट्रीय सचिव. त्यानंतर आमचे सन्माननीय मच्छीमार सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय श्री चंदू पाटील साहेब हे पुढील सत्कार स्वीकारतील.
ए भाऊ.
आजच्या पुढील सत्कार मूर्ती चंदू पाटील साहेब, सन्माननीय श्री चंदू पाटील साहेब यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. मच्छीमार सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आपण देखील या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित राहिला. एक ज्येष्ठ नेतृत्व या ठिकाणी आपल्याला आज लाभलंय. सन्माननीय श्री सागरजी भोसले साहेब यांना विनंती करतो पुढील सत्कार मूर्ती सन्माननीय श्री सागरजी भोसले साहेब. हो, त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आमचे ज्यांना आपण टीव्ही असो, सोशल मीडिया असो, सगळीकडे आपण पाहत असतो आणि मला वाटतं असे टायगर ग्रुपचे अध्यक्ष मुंबईचे सन्माननीय संजय भाऊ खंडागळे यांना विनंती करतो. मी संजय भाऊ खंडागळे, टायगर ग्रुपचे अध्यक्ष मुंबई, सन्माननीय श्री संजय भाऊ खंडागळे, आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपले देखील खूप खूप स्वागत. सन्माननीय संजय भाऊ खंडागळे, मला वाटतं टाळ्या वाजवायला काही हरकत नाहीये. सगळे भीमसैनिक शिवसैनिक आपले इथे जमलेले आहेत, शिवप्रेमी भीमप्रेमी. त्याचप्रमाणे पुढचे सत्कार मूर्ती श्री
ये बंटा.
श्री रोमियो भाऊ राठोड यांना विनंती करतो.